नमस्कार मित्रांनो, मी युवा शेतकरी पवन सूर्यवंशी. तर मित्रांनो, पाठीमागं बघू शकता, हा आपलं 15 गुंठ्याचं भेंडीचं क्षेत्र आहे. मित्रांनो, आपण भेंडी लागवडीचा व्हिडिओ टाकणार होतात, पण काही कारणानुसार आपल्याला काम आल्यामुळं आपण व्हिडिओ टाकू नाही शकला. तर मित्रांनो, आता आपण बघू शकता आपली भेंडी पूर्ण उठलेली आहे. तर आपण पूर्ण भेंडीची आपली माहिती, पूर्ण लागवडीपासून पूर्ण काढणीपर्यंतची पूर्ण माहिती, पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन, फवारणी पूर्ण आपण माहिती सांगणार आहोत. तर मित्रांनो, आता पाहू शकता ही आपली भेंडी लागवड. भेंडी लागवड आपण ही 6 मार्चला केलेली आहे मित्रांनो. 6 मार्चची आपली ही भेंडी लागवड आहे. 6 मार्चला आपण भेंडी लागवड केली होती. त्यानंतर काही कारणास्तव आपण व्हिडिओ बनवू नाही शकलात. तर मित्रांनो, आज पाहू शकता आपली भेंडी खूप अशा चांगल्या पद्धतीनं भेंडी उठलेली आहे. कुठल्याही प्रकारचे तूट नाही मित्रांनो. आपली उन्हाळी लागवड असतानाही भेंडी चांगल्या पद्धतीची उठलेली आहे. कुठल्याही पद्धतीचा बघायला गेलं तर मित्रांनो रोग नाही. मधात फक्त आपल्या आळीचा प्रादुर्भाव होता थोड्या प्रमाणात. आपण एक फवारणीमध्ये पूर्ण आळीचा प्रादुर्भाव कमी केलेला आहे मित्रांनो. आता सध्या बघायला गेलं तर आपल्या ह्या प्लॉटवर कुठल्याही पद्धतीचा रोग नाही. ही आपण बघायला गेलं तर आपली भेंडी ही मित्रांनो, आपण भेंडी रोप, भेंडीची आपली लागवड करताना भेंडी आपण राधिकाची निवडलेली आहे मित्रांनो. राधिका सीडची आपण ही भेंडी लावलेली आहे. आपल्या 15 गुंठे क्षेत्र आहे. 15 गुंठे क्षेत्रामध्ये आपल्याला मित्रांनो अर्धा किलो जवळपास लागलेली आहे. पूर्ण म्हणजे आपल्या अर्धा किलो लागली नाही, अर्धा किलोच्या जवळपास आपल्याला ही भेंडी लागलेली आहे मित्रांनो. तर भेंडीचे बियाणं लागलेले आहे. तर मित्रांनो बघायला गेलं तर भेंडीची उगवण बघायला ते एकदम A1 मित्रांनो झालेली आहे. उगवण एकदम नंबर 1 झालेली आहे. आपण बीज प्रक्रिया करून लागवड केली होती आणि आपण लागवड ही अशा पद्धतीची केलेली आहे मित्रांनो. आता तुम्हाला पाहू शकता, तुम्ही बघू शकता इथून लागवड करताना मित्रांनो या दोन सरीतलं अंतर, हे आपली सरी बघायला गेलं तर आपण 4 फुटावर सरी पाडलेली आहे. आपण जशी उसाला लागवड करतो बेड पद्धत, तशी 4 फुटावरची आपण ही पूर्ण सरी पाडून घेतलेली आहे. आणि सरीच्या बघायला गेलं मित्रांनो तर सरीच्या फक्त एका साईडला भेंडी लागवड केलेली आहे आणि एका साईडला काहीच नाही. फक्त एका साईडला भेंडी लागवड करायची. म्हणजे आपण जर ह्या साईडला इथे भेंडी लागवड केली तर डायरेक्ट ह्या साईडला न करता पलीकडच्या साईडला पूर्ण आपण अशी भेंडी लागवड केलेली आहे मित्रांनो. 4 फुटावरची भेंडी आहे मित्रांनो. 4 बाई अर्ध्या फुटावरची आपली पूर्ण भेंडी लागलेली आहे. 4 बाई अर्ध्या फुटावर आपली भेंडी आहे. आणि तसं बघायला गेलं तर पूर्ण आपण दांडाची भकीला लावली, म्हणजे की आपल्या दांडाच्या भकीलाच राहीन असं नाही मित्रांनो. आता आपण दांडाच्या भकीला लावली, जसं आपण ऊस लावतो तसं दांडाच्या भकीला आहे. त्यानंतर पुन्हा त्याला भेंडी खूप आपली भेंडीची वाढ झाल्यानंतर आपण काय करणार आहोत, भेंडीला आपण बेडवर घेणार आहोत आणि साईडनं पूर्ण पाणी देणार आहोत. तर मित्रांनो, आता हे झालं आपलं भेंडी लागवडीविषयी. आता भेंडीचं पाणी आणि खत व्यवस्थापन बघायला गेलं तर मित्रांनो आजपर्यंत आज याला किती नाही म्हटलं तरी बी 20-25 दिवस आपल्या भेंडीला झालेले आहेत. तरी आपण कुठल्याही पद्धतीचा खत अजून दिलेला नाही. आता आपल्याला उद्या किंवा परवा दिवशी आपल्याला याला खत द्यायचं आहे. तर खत देताना मित्रांनो आपण महाधन 10-26-26 आणि युरिया असं आपण 3 पद्धतीचा खत आणलेला आहे मित्रांनो. आपण पूर्ण ह्याला खताचं व्यवस्थापन ह्या 3च खतामध्ये आपण करणार आहोत. आणि दुसरं बघायला गेलं तर याला फवारणी आता सध्या तर आपल्याला कुठल्याही पद्धतीचा मोवा तर आपलं मवा आहे ते नाही मित्रांनो, मोवा नाही किंवा थ्रिप्स नाही किंवा आळीचाही प्रादुर्भाव मित्रांनो बघायला मिळणार नाही. सध्या आपल्याला आता फक्त थोडे नॉर्मल प्रमाणात पांढरी माशी आहे. तर आज आपण पांढरी माशीची फवारणी घेणार आहोत. आणि तर आता मित्रांनो याचं पाणी व्यवस्थापन, मित्रांनो याचं पाणी व्यवस्थापन बघायला गेलं तर आपण दांडावर लावल्यामुळं जास्त काही असं आपल्याला ठिबक नसल्यामुळं जास्त काही ह्याची गरज नाही. तर पाणी व्यवस्थापन देताना आपण कमीत कमी 5 ते 6 दिवसानंतर याला आपण पाणी देत आहोत. म्हणजे रान उरलं नॉर्मल प्रमाणात आपलं रान, आपलं काळीच रान नॉर्मल प्रमाणात रान उरलं की आपण पाणी सोडत आहोत मित्रांनो. आता याची मित्रांनो बघायला गेलं त्याची वाढ चांगली झालेली आहे. आता याला आपण वाढीचं बी देणार आहोत, एक टॉनिकची फवारणी घेणार आहोत, म्हणजे जेणेकरून आपली भेंडी लवकर मोठी होईल आणि आपल्याला लवकर उत्पन्न द्यायला सुरू करेल मित्रांनो. आपलं आता हे 15 गुंठे क्षेत्र आहे. या 15 गुंठे क्षेत्रामध्ये मित्रांनो आपण कितीही नाही म्हटलं तर 1.25 लाखाचं उत्पन्न धरलेलं आहे. आपली जास्त काय अपेक्षा नाही, 1.25 लाखाचं उत्पन्न आरामशीर मिळतं. कारण आता उन्हाळी भेंडी लवकर वाढ हे प्रमाणात जास्त प्रमाणात होत नाही, त्यामुळे उत्पन्न कमी निघतं आणि खर्च जास्त होतो आणि त्यामुळे भरपूर शेतकरी लावायचं टाळाटाळ करतात. आपण मार्च महिन्याची लागवड आहे, मार्च महिन्याच्या 7 तारखेची लागवड आहे. आपलं किती नाही म्हटलं तरी बी मार्च एप्रिल महिन्यामध्ये आपलं एप्रिलच्या 15-20 तारखेला आपली भेंडी सुरू होईल मित्रांनो. एप्रिलच्या 15-20 तारखेला आपली भेंडी सुरू झाली तर मित्रांनो पूर्ण आपल्याला भेंडी शेवटपर्यंत आपल्याला व्हिडिओ येत राहतील मित्रांनो भेंडीचे आपले. तर आता बघायला गेलं तर मित्रांनो तुम्हाला संपूर्ण आपली भेंडी दाखवितो. भेंडीची लागवड तर आपण पाहिली, भेंडीचं खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन आपण पाहिलं. आता भेंडीची लहानापासून मोठेपर्यंत वाढ होस तर पूर्ण आपण याचं एकरी आपलं 15 गुंठ्याचं आवरेज आणि 15 गुंठे झालेला खर्च पूर्ण शेवटपर्यंत पूर्ण आपल्या याचे चॅनलवर व्हिडिओ येत राहतील मित्रांनो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत राहा आपलं चॅनल मित्रांनो. तर चला मित्रांनो तुम्हाला भेंडीचा पूर्ण व्हिडिओ दाखवतो. तर मित्रांनो ही पाहू शकता आपली पूर्ण भेंडी पाहायला गेलं तर बघा पूर्ण लागवड एकदम नंबर 1 झालेली आहे मित्रांनो. बघू शकता उगवण शक्ती बी एकदम जोमदार आहे मित्रांनो. याची वाढ बी बघू शकता. अजून आपण कुठल्याही पद्धतीचा खत दिलेला नाही किंवा कुठल्याही पद्धतीची फवारणी फक्त तुम्हाला सांगितली तशी आळीची एकच फवारणी झालेली आहे.